ॉडिंग चालू तेव्हा मामाला समजत प्रत्येक जेव्हा आहे तर पार्किंग गाडी बघितली आढळली सर कुठला नाही ना

बाकीच्या गाड्या मी सांगत नाही साहेब हे घ्या साहेब तुमची गाडी आणि समोर इकड्या इकडे तुमच्या गाडीत कुठे सीट बेल्ट आहे आमच्या दोन्ही दोन्ही साठी मला सीट बेल्ट का इथं तुमच्या गाडी इकडे आहे साहेब हे म्हणतात दोन्ही दोघांना पण सीट बेल्ट कंपल्सरी आहे हा कुठला नियम आहे मग तुमच्या गाडीला तर आता इकडून आला तुमच्या दोघांना सीट बेल्ट कुठे आहे इमर्जन्सी काम करून आले तुम्ही पोलीस तुम्ही मला ऐका नका साहेब मी मला पण ते सांगू नका साहेब दोघांना लागतो मी ऐका हे इमर्जन्सी सर्व्हिस आहे तुम्ही पोलिसांना विचारू शकत नाही विचारू शकत नाही तुम्हाला पॉवर साहेब का ते मी विचार मी सामान्य आहे ठीक आहे विचारा मग त्याचं उत्तर हे आहे की पोलीस डिपार्टमेंट हे सर्व्हिस डिपार्टमेंट आहे आणि एमर्जन्सी आहे मग तुमच्यापैकी ह्यानी सीट बेल्ट घातला नव्हता साईडला घातला नव्हता फाइन बसल कशाबद्दल नाही मला मला हे नको आहे मला मला रिसर लेकी पाहिजे मला हे नको आहे मला रिसर लेकी पाहिजे माझी गाडी साहेब ही छोटा हत्ती आहे दोन्ही साईडला साहेब आमचं काल आमचा हेच चालू आहे आता उद्या आणि आता आरटी ऑफिसला तुम्ही काय कर ते करा बघतो मी काय मार समोर काय नाही मोकळी गाडी आहे गाडी आता उतरून आलोय मी तुम्हाला पावती मारलेली हजार रुपयाची ठीक आहे तुम्हाला चलन देतो मला ते चलन वगैरे काय नको मारले ना तुम्ही ऑनलाईन हा मला पण बघायचं आहे ते आणि इथं मला इकडे इकडे दाखवतो मी तुम्हाला इथे दाखवा मला आता दुसऱ्या गाड्यांना तिथे काय तुम्हाला बघा काय ही कार चालल्या इकडे इकडे या कारला दाखवा मला या सगळ्या गाड्यांना दाखवा साहेब लावले की नाही त्यांनी सीट बेल्ट लावले की नाही तुम्ही आहोत लागतो विदाऊट सीट देन ड्रायव्हर कळलं ते बघतो मी टाकले ना तुम्ही ना ठीक आहे